नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडी वर्सेस महायुती 288 मतदारसंघात कोण कोण उमेदवार वाचूया आपण सविस्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी आता परवा मतदान होणार आहे. निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा आज थांबवला, त्यामुळे आता येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांमध्ये फोडाफाडीचं राजकारण बघायला मिळालं, त्यामुळे ही निवडणूक जास्त महत्त्वाची आहे. जनतेचा फोडाफाडीच्या राजकारणावरून नेमकी मत काय आहे ते आता या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी प्रमुख लढत होणार आहे. या लढतीत कोण कुणावर भारी पडतं हे पाहणं आता उत्सुक ठरणार आहे आणि ते आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रंगधुमाळ अखेर आज संध्याकाळी थांबली आहे. निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा आज संध्याकाळी 6 वाजता थंडावला आहे. त्यानंतर आता येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. या मतदानात महाराष्ट्राची जनता हिरेहिरेने सहभाग नोंदवत आहे, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड राजकीय हालचालींना गोष्टी घडल्या आहेत. या हालचालींकडे जनता कोणाकडे दृष्टिकोनात पाहते, जनतेचं मत नेमके कुणाच्या बाजूने आहे ते या निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. जनतेने याआधी लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूने सर्वाधिक मतदान केल्याचं बघायला मिळालं होतं, पण लोकसभेनंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सारख्या योजना महायुती सरकारकडून जाहीर झाल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मोठा उलटफेर होताना आपल्याला पाहावं लागणार आहे आणि ते आता महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रात महायुती विरोधात महाविकास आघाडी यांच्यात तीव्र लढत आहेत. या निवडणुकीत विविध पक्षांच्या अनेक बंडखोरांनी देखील आपलं नशीब आजमावलं आहे. या बंडखोरांचं बंड रोखण्यात त्या त्या पक्षांना काही ठिकाणी अपयश आल्याने काही ठिकाणी तिरंगा लढत देखील होताना दिसत आहे. असं असलं तरी महाविकास आघाडी विरोधात महायुतीचे उमेदवार त्यांच्यावर त्यांच्या निवडणुकीत थेट लढत होत आहेत. या निवडणुकीत दोन्ही बाजूने कोण कोण उमेदवार उभे आहेत याची आपण सविस्तर माहिती थोडक्यात देणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.